कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कणकवली शहरातील नेहमीच वादात अडकलेल्या आणि चर्चेत राहिलेल्या फ्लायओव्हर ब्रिजच्या दर्जाबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. शहरातील स्टेट बँकेसमोरील पिलर क्रमांक 3च्या ठिकाणी खालच्या बाजूने मोठा तडा गेल्याची घटना समोर आली आहे. तसेच साधारण 3 ते 4 फुटाचा एक कॉन्क्रीटचा तुकडा देखील निघालेल्या स्थितीत दिसून येत आहे. त्यामुळे तो सर्व्हिस रोडवरून जाणाऱ्या पादचारी किंवा वाहनावरती कोसळण्याची देखील भीती वर्तवली जात आहे. त्यामुळे या पुलाच्या दर्जाबाबत पुन्हा एकदा आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. या घटनेमुळे व यापूर्वी घडलेल्या घटनांमुळे हा पूल खरोखरच वाहतुकीस योग्य आहे का? या पुलावरून वाहतूक करणे सुरक्षित आहे का? तसेच पुलाखालून देखील वाहतूक किंवा रहदारी करताना कोणाच्या जीवावर बेतणार तर नाही ना, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. गेल्या 2 दिवसांपासून ही बाब प्रकर्षाने निदर्शनास येत आहे. स्थानिक नागरिकांमध्ये देखील या घटनेमुळे चर्चा सुरू असून भीतीचे वातावरण पसरले आहे. कणकवली शहरातील बॉक्सेल ब्रिजचा काही भाग यापूर्वी कोसळला होता. त्यानंतर झालेल्या आंदोलनामुळे कणकवलीतील फ्लायओव्हर राज्यभरात चर्चेत आला होता. साहजिकच महामार्ग प्राधिकरणाला या पुलाबाबत शाश्वती नसल्याचेही यावरून दिसून येत असल्याची चर्चा जनतेमध्ये सुरू आहे. दरम्यान कणकवलीत पिलर क्रमांक 3 हा स्टेट बँकेसमोर येत असून या संरक्षण भिंतीपर्यंतच्या पुलाच्या खालील भागाला पूर्णतः भेगा गेल्याचे दिसत आहे. दरम्यान त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा काही भाग भविष्यात कोसळण्याची भीती देखील व्यक्त होत आहे.